नमस्कार. आपण पाहतो की केंद्र शासन असू द्यात किंवा महाराष्ट्राचं सरकार असू द्यात, या सरकारच्या विरोधात बोलण्याची ताकद ना विरोधी पक्षामध्ये आहे, ना आपण पाहतोय की मीडियामध्ये आहे, ज्याला आपण चौथा स्तंभ मानतो लोकशाहीचा. आपण पाहतोय की न्यायालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आहेत आणि नागरिकांचं तर सोडूनच द्या, कोणीही विरोधात बोलू शकत नाही. अशा वेळेला मनोज जरांगे पाटील जेव्हा सरकारवर बोलतात, जेव्हा डायरेक्टली गृहमंत्र्यावर बोलतात आणि चॅलेंज देतात, ही भाषा जेव्हा महाराष्ट्रातला नागरिक ऐकतो किंवा राजकारणी जेव्हा त्यावर चर्चा करतात, आपण पाहतोय की विधानसभेमध्ये तशा पद्धतीची चर्चा होते की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे, त्यांचा बोलविता धनी कोण आहे. मनोज जरांगे पाटील एवढा कॉन्फिडन्स का ठेवतायत आणि का एवढ्या मोठ्या आवेगामध्ये ते सरकारला सुद्धा चॅलेंज करतायत, त्यांना नेमका पाठबळ कोणाचं आहे, यावरची आजची आपली ही चर्चा आहे. सुरुवातीपासून आपण जेव्हा पाहतो की पहिल्यांदा शरद पवार जेव्हा पहिल्या पहिल्यांदा ते उपोषणाला बसले होते, लाठीचार्ज झाला होता, त्यावेळेला शरद पवार जेव्हा त्यांना भेटतात त्यावेळेला शरद पवारांचा मनोज जरांगेंना सपोर्ट आहे, मध्ये आपल्याला राजेश टोपे पण दिसत होते. त्यावेळेला ही चर्चा अशी व्हायची की यांना कुठेतरी शरद पवारांचं पाठबळ आहे. पुढे जेव्हा आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील कुठेही शरद पवारांशी जुळलेले दिसत नव्हते, काही जणांना असं वाटत होतं की म्हणजे देवेंद्र फडणवीस जे आहेत हे मुद्दाम हे सगळं घडवून आणतायत, कारण का त्याच वेळेला गुरुजीसुद्धा त्या ठिकाणी आलेले होते, भिडे गुरुजी. आणि भिडे गुरुजींनासुद्धा जेव्हा मंचावर ते आले, जसं इतरांना ते मान देत होते नेत्यांना, त्याच पद्धतीने त्यांनी भिडे गुरुजींनासुद्धा मनोज जरांगे पाटलांनी मान दिला होता, गुरुजी म्हणून स्टेजवर त्यांना त्यांचा सल्ला घेतला होता. हे पाहिल्यानंतर काही जणांना असं वाटत होतं की याच्या पाठीमागं कुठं ना कुठं तरी देवेंद्र फडणवीस आहेत. पुढे जेव्हा आपण पाहतोय की वाशिममध्ये एक थोडी शंका असायची, परंतु वाशिममध्ये जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा मोठं मोठ्यानं अगदी चर्चा करून महारा मराठा समाजाला कशा पद्धतीनं ओबीसीमधून आरक्षण दिलं आणि गुलाल ज्या पद्धतीने त्यांनी वाशिममध्ये उधळला, त्यावेळेला तर अगदी ठाम झालं होतं की याच्या पाठीमागं शिंदेच आहेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. असे वेगवेगळे काय काही जणांना असं वाटलं की मध्ये अजित पवार जे आहेत ते त्यांना कुठेतरी सपोर्ट करत आहेत. तेवढंच कशाला, काही जणांनी सदावर्ते असतील किंवा भुजबळ असतील यांचंसुद्धा कुठेतरी सेटिंग आहे, अशा पद्धतीची चर्चा होत होती. यांच्या बाबतीत थोडंसं आपलं म्हणता येईल की हे मात्र बोलवता धनी या अँगलनं होऊ शकतात की हे वेळोवेळी वेगवेगळ्या स्टेजवरनं वेगवेगळ्या माध्यमाच्या माध्यमातून जरांगे पाटलांना ते टार्गेट करत होते आणि त्यामुळं जरांगे पाटील त्यांच्या विरोधात बोलत होते. हे कुठं ना तरी एका वेगळ्या अँगलनं ते त्यांचे बोलवते धनी होऊ शकतात. आता हे जेव्हा नाव घेतले जातात तेव्हा प्रत्येकाचं नाव घेतलेलं आहे. पहा, प्रत्येक नेत्यांचं नाव वेगवेगळ्या अँगलनं वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना जोडण्याचा प्रयत्न केला. परंतु आता हल्ली तर अगदी आपण पाहतोय की काल जेव्हा जरांगे पाटील मुंबईला जायला निघाले सागर बंगल्यावर, त्यावेळेला तर अगदी शरद पवार कसे त्यांच्या पाठीमागं आहेत हे विधानसभेमध्ये चक्क अगदी उपमुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे मंत्रिमंडळातील मंत्री असतील यांनी जोडण्याचा प्रयत्न शरद पवारांशी आणि आपण पाहतोय की रोहित पवारांशी जोडण्याचा प्रयत्न केला गेला. यावर सुद्धा सगळं स्पष्टीकरण वेगळ्या नेत्यांनी देऊन टाकलं, परंतु यातूनही कुठेही जरांगे पाटलांचा बोलविता धनी मात्र आणखीही सापडलेला नाही. भलेही हे सरकार त्यांची एस आय टी करत असेल, त्याची छाननी करत असेल, परंतु तेही करण्याची त्यांच्यामध्ये हिंमत नाही. कारण का, त्यांना माहिती आहे याचे शोध जेव्हा घेतले जातील त्यावेळेला त्याचे परिणाम काय असतील. कारण का ज्या कॉन्फिडन्सली मनोज जरांगे पाटील सरकारला चॅलेंज करते की तुम्ही एस आय टी करा, मी तुम्हाला सगळं म्हणजे तयारी दाखवतोय, हे सगळं जे चित्र पाहिल्यानंतर नेमकं हे जाणीवपूर्वक सगळं घडवून आणलं जातं आहे आणि मनोज जरांगे पाटलांना कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी वेळोवेळी होत असताना दिसतोय. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण आहे हे मात्र कोणालाही सापडलेलं नाही आहे. जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण याचं सरळ सरळ उत्तर जर द्यायचं झालं तर एका वाक्यातसुद्धा देता येतं, परंतु थोडंसं मी पार्श्वभूमी तयार करतोय. जी सुरुवात झालेली होती ती स्वतःची संघटना घेऊन, शिवबा संघटना त्यांची आहे, ती संघटना घेऊन त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांचं आंदोलन जे आहे वेळोवेळी मोडीत काढलेलं होतं, त्यावेळेलाही काढण्याचा प्रयत्न झाला. त्या ठिकाणी लाची लाठीचार्ज झाल्यामुळं ते पुन्हा प्रसिद्धीला आले आणि आपण पाहतोय की त्यांचं सगळं महाराष्ट्रभर त्यांची चर्चा झाली. याच्यामध्ये जेव्हा ते बाहेर पडले, पहिल्यांदा लाठीचार्ज झाल्यानंतर उपोषण संपवल्यानंतर जेव्हा बाहेर पडले त्यावेळेला त्यांच्या पाठीमागं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज उभा राहिला. जिथे जाईल तिथे आपण पाहतोय लाखो दीड लाखाच्या अशा अगदी खेड्यापाड्यातल्या अगदी म्हणजे तालुक्याच्या स्तरावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज एकवटायला सुरुवात झाली आणि त्यांनी अंतरवाली सराटी येथे जेव्हा सभा घेतली त्यावेळेला एक विक्रम जो आहे मराठा समाजानं सभेच्या बाबतीमध्ये निर्माण केला. एवढी मोठी प्रचंड अशी गर्दी त्या ठिकाणी. आणि आपण जेव्हा पाहतोय की जेव्हा ते आझाद मैदानावर मुंबईकडे जातात त्यावेळेलासुद्धा सगळा महाराष्ट्र जेव्हा पॅक होतो, लॉक होतो, त्यावेळेला एवढी मोठी प्रचंड अशी जर मागून पाठबळ असेल तो माणूस कुठे राजकारण्यांना किंवा मंत्र्यांना किंवा नेत्यांना घाबरेल का हो?
ही ताकद जी आहे ना, ही ताकद जरांगे पाटलांना बोलायला भाग पाडते. ही ताकद जी आहे ना, ही खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांच्या पाठीमागचा धनी आहे. मराठा समाज ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा आहे ना, ही ताकद जी आहे मनोज जरांगे पाटलांना उपोषण करायलाही त्यांच्या पाठीमागं राहते, त्यांना तो आधार देते आणि बोलत असताना सुद्धा या मराठा समाजाचं भवितव्य जे आहे ते भवितव्य त्यांना वेळोवेळी तेवढा कॉन्फिडन्स देते. मग तुमच्या पुढे भलेही देशाचे प्रधानमंत्री असू द्यात किंवा देशाचे मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असू द्यात किंवा उपमुख्यमंत्री असू द्यात, कोणी असू देत, ज्या वेळेला कोणी आडवा येतोय हे जेव्हा दिसतंय ना, त्यावेळेला मनोज जरांगे पाटलांना फक्त त्यांचं टार्गेट एकच आहे, त्यांचं ध्येय एकच आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीमध्ये मराठा समाजाचा अंतर्भाव झाला पाहिजे. हे टार्गेट त्यांच्या समोर आहे, मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे आणि ही ताकद जी आहे, हे ताकद मनोज जरांगे पाटलांना बोलायला भाग पाडते, ही ताकद त्यांना प्रेरणा देते, ही ताकद त्यांच्या बोलविता धनी आहे. मला हे सांगायचं आहे की दुसरं कोणीही नाही, कुठलाही राजकारणी मनोज जरांगे पाटलांना अशा पद्धतीनं त्यांचा धनी होऊ शकत नाही. कारण का, कोणी मध्ये बडबडत होते बारसकर किंवा त्या वानखेडेबाई की त्यांना पैसा पुरवला, अमुक पुरवला. एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज तिथं जमा झालेला होता, तो कुणाच्या पैशावर जमा झालेला नव्हता. स्वतःच्या खिशातून पैसा गोळा करून मराठा समाजाने हे सगळं हँडल केलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांना हे करायची गरज पडलेली नाही आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. बोलताना तुमच्या जिभेला थोडे हात ठेवा. हे सगळ्यांना माहिती आहे हे चित्र. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं बरळताना त्यावेळेला तुमच्या पाठीमागं कोणीतरी तुमचा बोलविता धनी आहे हे आम्हाला दिसायला लागतं, मराठा समाजाला दिसायला लागतं. ही चर्चा या ठिकाणी जर आपल्याला आवडली असती तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.